आदिवासी समन्वय समितीच्या कार्यकर्त्यांनी अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांना दिले तालुक्यातील समस्येचे निवेदन. कर्जत तालुका आदिवासी बहुल तालुका अशी ओळख असून रायगड जिल्ह्यात कर्जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज पंचेचाळीस जमातीचा समाज असून यापैकी कर्जत तालुक्यात ठाकूर समाज, महादेव कोळी समाज, कातकरी समाज मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. आदिवासी समाज अनेक समस्यांनी वेढलेला आहे. आदिवासी समाज जोपर्यंत कुठलीच योजना आदिवासीपर्यंत येत नाही, वन जमीन, दळी जमीन आदिवासीच्या नावे होत नाही, आदिवासी समाजाचे बजेट इतर ठिकाणी वळवण्यात येतो, आदिवासीची रिक्त पदे भरली जात नाहीत, अशा अनेक समस्यांचे निवेदन कर्जत येथे झालेल्या राष्ट्रवादी कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित असलेल्या आदिवासी समाजाचे विधानसभा सदस्य अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांना आदिवासी समन्वय समिती कर्जत तालुक्यातील कार्यकर्त्यांनी निवेदन दिले. कर्जत तालुक्यातील आदिवासी समन्वय समितीच्या कार्यकर्त्यांनी मंत्री नरहरी झिरवळ यांना रायगड व कर्जत तालुक्यातील कुठल्या समस्या शासनाच्या वरिष्ठ स्तरावरून निवारण करण्यास सांगितले आहे. वन जमीन, दळी जमीन आदिवासीचे नावे करा, आदिवासी बजेट इतर ठिकाणी वळवण्यात आलेला तो परत आदिवासी बजेटमध्ये समाविष्ट करावा, बारा हजार पाचशे आदिवासी रिक्त पदे भरती करावी, रायगड जिल्ह्यातील आश्रमशाळेतील कंत्राटी पदे प्रथम स्थानिकांना प्राधान्य द्यावे, कर्जत तालुक्यातील कळंब येथील बंद असलेली आश्रमशाळा सुरू करावी, रायगड व कर्जत तालुक्यात पेसा कायदा लागू करावा, माथेरान डोंगर पट्ट्यातील रस्ते करावेत, ग्रामीण भागात ग्रामीण रुग्णालयामधील औषध मेडिसिन उपलब्ध करून सुख सुविधा चांगल्या कराव्यात, जल जीवन योजना सुरळीत कराव्यात, अशा अनेक समस्या घेऊन समन्वय समितीचे कार्यकर्ते रायगड जिल्ह्यात कर्जत तालुक्यातील या समस्येचं निवेदन मंत्री नरहरी झिरवळ यांना देण्यात आले आहे.